नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे आज देखील मी तुम्हा सर्वांना एकच विनंती करते, एकच आग्रह करते की गायींची सेवा करायला चालू करा. प्रत्येकाच्या घरी एक तरी गाय ही असलीच पाहिजे, कारण आपल्याच लापरवाहीमुळे ही गाय ही कत्तलखान्यामध्ये जात आहे, गोवंश हा कत्तलखान्यामध्ये जात आहे आणि त्याचा श्राप आपल्या सगळ्यांना भोगावा लागत आहे. मार्केटमध्ये जाऊन आपण फक्त दूधच घेतो, पण त्यासोबत श्रापही आपल्याला मुफ्तमध्ये मोफत मिळतात, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला शुद्ध दूध पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः गाय पाळा, स्वतः गायीची सेवा करा, मग दुधासोबत तुम्हाला आशीर्वाद देखील मिळाल्याशिवाय राहणार नाही, तेही 33 कोटी देवी देवतांचे. म्हणून मुक्या प्राण्यांची सेवा करायला कधीच मागे हटू नका. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे ती म्हणजे आपल्या गायींचे रक्षण करायचे, आपल्या नंदी महाराजचे रक्षण करायचे. लाखो करोडो जनावरे कत्तलखान्यामध्ये मारली जात आहेत, त्यांचे दूध तर तुम्ही काढून घेत आहातच, आपण सर्व, माफ करा, आपण सर्व त्यांचे दूध तर घेत आहोत. दूध देणं बंद केलं, आपण त्यांचा चमडीचा वापर करत आहोत. वेगवेगळे प्रकारचे आपण प्रोडक्ट बनवत आहोत त्यांच्या चमडीपासून, त्यांच्या हाडांपासून. त्यांनी फक्त मरणासाठीच जन्म घेतलाय का? उद्या आपल्यावर ही वेळ आली तर कसं होईल? आपण मनुष्य आहोत, आपल्याला देवाने एक्स्ट्रा काय दिलं आहे, जास्तीचं काय दिलं आहे, ते तोंड बोलण्यासाठी. आपल्यावर अन्याय झाला की आपण 10 ठिकाणी जातो, माझ्यावर अन्याय झाला, आमच्यावर असं झालं, तसं झालं. मुक्या प्राण्यांनी कुठे जायचं, त्यांनी कोणाला सांगायचं? म्हणून गांभीर्य लक्षात घ्या, गायींची सेवा करा. जे गायींची सेवा करतात, गायींना वाचवतात, त्यांच्या मागे भक्कमपणे उभे राहा आणि लक्ष असू द्या आजूबाजूला काय घडतंय ते. गायींची तस्करी मोठ्या प्रमाणात होत आहे, लक्ष असू द्या. तुम्हाला जर काही वेगळी गोष्ट आढळली तर लगेच त्याच्यावर कारवाई करा, पोलिसांच्या मदतीने ॲक्शन घ्या, गप्प बसू नका. आज आपण गप्प बसलो म्हणूनच आपल्याच नजरेसमोर आपल्या गोवंशाची हत्या केली जात आहे आणि खाद्यपदार्थांमध्ये अनेक प्रकारे भेसळ केली जात आहे. आपल्यालाही ते पत्ता लागत नाही, आपलाही धर्म भ्रष्ट केला जात आहे. म्हणून लक्ष असू द्या, झोपेत राहू नका. माझे मत पटते की नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगत चला आणि व्हिडिओ आवडलाच तर शेअर देखील करत चला.